पुणे महानगरपालिकेच्या नव्याने समाविष्ट केलेल्या नऊ गावांमध्ये विकास आराखडा डीपी तयार करण्याच्या प्रक्रियेला वेग आला असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. Maharashtra regional town planning act एकोणीसशे सहासष्टच्या कलम सव्वीस एक नुसार मनपा प्रशासनाकडून तयार होणाऱ्या या डीपीमध्ये शेतकऱ्यांच्या शेती जमिनीवर मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारची आरक्षणे टाकल्याचा आरोप क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल यशवंत तुपे यांनी केला आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनानुसार नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये शासनाच्या मालकीच्या मोठ्या प्रमाणात जमिनी उपलब्ध आहेत. या जमिनींमध्ये गायरान, पाटबंधारे विभाग, वन विभाग, देवस्थान इनाम, अमेनिटी स्पेस आणि इतर शासकीय जमिनींचा समावेश आहे. या सर्व जमिनींवर सध्या कोणतेही उत्पन्न होत नाही, तसेच शासनालाही कोणताही महसूल मिळत नाही. शेतकऱ्यांच्या मते या, या शासकीय जमिनींवरच आरक्षण टाकल्यास शासनाला मोठा फायदा होईल, कारण शेतकऱ्यांच्या खाजगी जमिनींवर आरक्षण टाकल्यास अधिग्रहणासाठी कोट्यवधींचा मोबदला द्यावा लागतो, तर शासकीय जमिनींवर असे आरक्षण टाकल्यास शासनाची आर्थिक बचत होईल आणि भूमाफियांना या जमिनी गिळंकृत करण्यासही अटकाव होईल, असे तुपे म्हणाले.
डीपी मंजूर झालेला आम्हाला आता आठ दिवसापूर्वी कळालं. त्यानंतर आम्ही आता हरकती घ्यायला आलो होतो. आम्हाला असं समजलं की नऊ गावांचा डीपी आहे आणि या नऊ गावांमध्ये लोकांच्या घरांवरती व अ, शेत शेती जागांवरती आरक्षण टाकण्यात आलेले आहे नव्या डीपी मध्ये. तर आमचं असं म्हणणं आहे की शासनाला अनेक जागी इरिगेशनच्या जागा आहेत, तशाच देवस्थानच्या जागा आहेत, ब- ब- भरपूर सरकारी जागा आहेत. या सरकारी जागेचा जर प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी जागा उपलब्ध आहेत, त्याच्यावरती आरक्षण त्यांनी टाकावं, जेणेकरून शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही. तसेच लोकांची जी आता घरं जातात त्या घरांचा बी विचार करावा आणि हा जो डीपी पडलेला आहे याचा पुनर्विचार करावा. अम्युनिटीज मध्ये सुद्धा भरपूर जागा आहेत, तिथं सुद्धा आरक्षण ते टाकू शकतात. कारण पा- आता जर सध्या पाहिलं सरकारी जागा जर आता तुम्ही पाहिलं सरकारी जागेवरती भूमाफियांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं आहे, तिथं शासन कोणतंही लक्ष देत नाही व त्यांना कुठलाही तिथनं शासनाला महसूल येत नाही. असं असताना शासन फक्त गोरगरिबांवरती अन्याय करत आहे. त्यामुळे आम्ही क्रांती शेतकरी संघटनेच्या तर्फे मी अमोल नाना तुपे आंदोलनाचा इथे इशारा देतो. येत्या काही काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत.
माझं नाव स्वाती सोनवणे. मी काळभोर वस्तीमध्ये सोपाननगर ए मध्ये असते. माझं अडीच गुंठ्याचं घर आहे, जागा आहे, ते सगळं जात आहे माझं डीपी प्लॅनमुळे. त्याच्यामध्ये माझे लहान मुलं आहे, चार वर्ष झाले माझे मिस्टर नाहीये, ते कोरोनामध्ये गेले. तर आता लहान मुलं आहे माझे, माझा तेरा वर्षाचा मुलगा आहे, त्याला आतापासून झोप नाहीये. तर आता आम्ही काय करायचं? मला हा डीपी प्लॅन नको आहे, माझं घर मला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला, मला डीपी प्लॅन नाही पाहिजे, नाही पाहिजे.
आता मी लोहगावचा रहिवासीच आहे पहिल्यापासून. आमचं पहिलंच आम्ही खूप अल्पभूधारक आहे. माझ्या घरापासून पण डीपी गेलेला आहे. मागच्या वर्षीच माझे वडील वारलेले आणि आता मी भूमिहीन होतोय. आता मी तरी काय करायचं, आम्ही जायचं कुठून? आमचा विकासाला विरोध नाहीये, पण आमचा विकासाला विरोध नाहीये, पण तुम्ही पर्याय शोधा, डीपी मार्गांना पर्याय शोधा. मोठे भूधारक आहे त्यांच्यामधून थोडे डीपी शिफ्ट करा, त्यांनी सामान्य जनतेला किंवा जे गाववाले आहेत नागरिकांना त्यांना दिलासा भेटल, अशी आमची सरकारकडे विनंती आहे.
माझं नाव स्मृती वाबळे. मी लोहगाव काळभोर वस्तीमध्ये राहते. माझं अर्ध्या गुंठ्यामध्ये घर आहे आणि तीस वर्षाला माझे मालक वारलेले आहेत. मला दोन मुली आहेत. एकीचं लग्न झालं, एकीचं लग्न नाही झालं आणि ती माझी धाकटी मुलगी कलाकार आहे. काम आहे उद्या काम नाही कलाकार ते ह्या हाताचं पोट आहे. मी बँकेतनं कर्ज घेते, सहकारी बँकेतनं लोन भेटतं अजून पाच वर्षे. घर तुटलं, मी जाणार कुठं? मुलीचं लग्न करणार कसं मी? घर नको झालं रस्ता तुम्ही दुसरीकडनं डीपी काढा, आमच्या इकडनं फक्त रद्द करा.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.